नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळात तुम्ही फॉर्म भरलाय, पण तुम्हाला एस टीचा नेमका इतिहास माहिती आहे का? एस टी कधी धावली, तिची स्थापना कधी झाली? कारण या गोष्टी तुम्हाला एस टी महामंडळात लागल्यानंतर तुम्हाला माहित असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कन्सेप्टमध्ये बघणार आहोत एस टीचा संपूर्ण इतिहास, एस टीचा जन्म कधी झाला, स्थापना कधी झालं, सर्व सर्व. ओके, तर एस टी महामंडळ लालपरी म्हणजे काय? जसंच भारताला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेस भारतातल्या सर्व नागरिकांना एक सेफ साईड प्रवास करण्याची खूप आवश्यकता भासू लागली. म्हणूनच काय केलं एस टी महामंडळाने एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बीएसआरटीसी ची स्थापना केली. बीएसआरटीसी म्हणजे बॉम्बे स्टेट ची स्थापना केलेली आहे, बॉम्बे बसची स्थापना केलेली आहे. ती पण एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बॉम्बे म्हणजे बीएसआरटीसी ची, not M S R T C ची. ओके, त्याच्यानंतर दुसरं काय झालं, सुरुवातीला मित्रांनो त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पन्नास बसेस होत्या आणि सहाशे कर्मचारी होते. म्हणजे महाराष्ट्राची लालपरी जेव्हा ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस फक्त बोटावर मोजण्या एवढ्या पन्नासच बसेस अवेलेबल होत्या पूर्ण परिसरात फिरण्यासाठी आणि फक्त त्याच्यामध्ये सहाशे कर्मचारी होते. आजच्या जर जमान्यात तुम्ही पाहायला गेलं तर खूप सारे बसेस आहेत, एक हजारांवरती बसेस आहे ना, हजारावर कर्मचाऱ्यांची संख्या सुद्धा आहे. तिसरं नंतर काय झालं पुढं, आता नाव कसं पडलं, लालपरीचं नाव कसं पडलं? खेड्यापाड्यातल्या सगळ्या तरुण वर्गाला, म्हाताऱ्या माणसांना, सर्वांना सर्वांना एसटीचा प्रवास खूप आरामदायी आणि सुखकर वाटू लागला. तसेच सेफ प्रवास म्हणून एसटीला ओळखलं जाऊ लागलं. एसटी खूप दूर दूरून खेड्यापाड्यातून, डोंगरा पांगरातून प्रत्येक गाव खेड्यामध्ये पोहोचायची, पण ती दिसताना पहिला सुरुवातीचा एसटीचा रंग वेगळा होता, नंतर लाल केला, कारण की ती दुरूनवर लाल कलर दिसला जातो. म्हणजे जसाच लाल कलर दिसला की एसटी आली रे आली असा हंगामा गावकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण व्हायचं. म्हणून त्या एसटीला सर्वसामान्य जनतेने एक लालपरी प्रेमाने असं नाव दिलेलं आहे. त्यामुळे एसटी वर आजही संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश भरभरून प्रेम करतो. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुरुवात कधी झाली? ज्या वेळेस महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, त्यावेळेस एक स्टेट नुसार प्रत्येक खेड्यापाड्यात, गावखेड्यात प्रवासासाठी लाल परीची सुरुवात करण्यात आली एस टी महामंडळाची. त्यावेळेस मित्रांनो M S R T C ची स्थापना झाली, महाराष्ट्र राज्य मार्ग वाहतूक परिवहन महामंडळ याची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठ नंतर. कारण की सुरुवातीला बसची स्थापना बीएसआरटीसी म्हणजे बॉम्बे वरून झाली होती आणि पहिली बस मुंबई ते ठाणे धावली होती, पण महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर एम एस आर टी ची स्थापना झाली. ओके, आता एकोणीसशे सत्तर आणि ऐंशीच्या दशकात नवीन मॉडेल सुद्धा लॉन्च केलेले आहेत. आता एस टी ला बराच काळ उलटून झालेला होता आणि स्वातंत्र्य मिळून सुद्धा आता एक आधुनिकतेकडे भारत चाललेला होता. म्हणून एस टी महामंडळात म्हणजे आपल्या लाडक्या लालपरीमध्ये एक मॉडिफिकेशन त्यांनी शासनाने केले. त्याच्यानंतर सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये जसं की तुमचं शिवनेरी असेल किंवा राजहंस असेल, बाकीच्या अशा वेगवेगळ्या मॉडिफाईड बस आणि एक्स्ट्रा सर्व्हिस आणि चांगली सर्व्हिस देणाऱ्या मार्केटमध्ये आल्या ऐंशीच्या दशकामध्ये. आजची स्थिती काय आहे आता? आता जर तुम्ही एस टी महामंडळामध्ये जर फॉर्म भरला आहे, भरणार असाल आणि परीक्षा देऊन त्याच्यामध्ये जॉईन करणार असाल, तुम्हाला ह्या इतिहास माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि आजची जर परिस्थिती पाहिली मित्रांनो, तर महाराष्ट्र म्हणजे एम एस आर टी सीच्या ताफ्यामध्ये तब्बल सोळा हजार प्लस बसेस आहेत, म्हणजे लाल पऱ्या आपल्या सोळा हजार प्लस आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस हजार कर्मचारी एक सेवा आपली प्रदान करतात एस टी महामंडळाला, आपल्या लालपरीला. म्हणजे काय, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर महाराष्ट्राच्या लालपरीची स्थापना झाली आणि आता एक चाळीस ते पन्नास वर्षामध्येच मित्रांनो एक कुठे फक्त पन्नास बस आणि कुठे सोळा हजार बस, म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. फक्त सुरुवातीला सहाशे कर्मचारी होते आणि आता पंचवीस हजार कर्मचारी आहेत, जे की दिवस रात्र खेड्यापाड्यातील गोरगरीब जनतेला आणि सर्वांनी जनतेने प्रेम करून वरती टॉप आणलेल्या महाराष्ट्र शासनाच्या एस टी महामंडळ म्हणजे आपल्या लाडक्या परीला खूप सारं प्रेम दिले आणि त्याचा ताफा सोळा हजार प्लस बसेस आहेत आणि पंचवीस हजार प्लस कर्मचाऱ्यांचं घर एस टी महामंडळ म्हणजे आपल्या लालपरीमुळे भागत आहे मित्रांनो. ठीक आहे, ज्यावेळेस सुरुवातीला तो आपली महाराष्ट्राची बस सुरू झाली किंवा बॉम्बेची बी एस आर टी सी सुरू झाली, त्यावेळेस तिकिटाचा दर सुद्धा अगदी कमी होता, कारण त्यावेळेस महागाई सुद्धा नव्हती आणि बऱ्यापैकी चलन सुद्धा तसंच होतं. म्हणजे लोकांना फक्त दोन तीन वेळेस जेवण मिळणं त्यावेळेस मुश्किल होतं, कारण की नुकतंच भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं आणि भारत आधुनिककडे डेव्हलपमेंटकडे वळत होता आणि एक एक स्टेप पुढे पडत होता, म्हणून त्यावेळेस चलन सुद्धा कमी होतं आणि त्यावेळेचा बस प्रवासाला फक्त अगदी अल्प म्हणजे आजच्या एक चॉकलेट बिस्किट एवढा खर्च येत होता, म्हणजे दोन ते अडीच रुपये सुरुवातीचं बस तिकीट होतं. आता जर पाहिलं सुरुवातीला या जमान्यामध्ये तर एस टीला तीनशे ते चारशे रुपये तिकीट आहे, पण ते डिपेंड करतं की तुम्ही प्रवास कुठून कुठपर्यंत करत आहात. तसेच महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी खास ऑफर, खास डिस्काउंट दिलेला आहे. काही महिलांना हाफ तिकीट केलेलं आहे, मध्ये मध्ये तर सर्व लेडीजसाठी मोफत बस सेवा सुरू केलेली होती. तसेच जे आपल्या महाराष्ट्रातले एक संस्कृती जपणारे आणि पुढे संस्कृती ने, नेण्यास भाग पाडणारे आपले वयोवृद्ध आजी आजोबा यांच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने पूर्णतः एस टी महामंडळ फ्री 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 केलं होतं, ज्याचा की महाराष्ट्र शासनालाही फायदा झाला आणि ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या सर्वांना, सर्वसामान्य जनतेला जे की एस टी वर प्रेम करतात त्यांना सुद्धा प्रवास एसटीने मोफत करण्याचा एक अनुभव भेटलेला आहे आणि एक त्यांचं टुरिझम सुद्धा झालेलं आहे. एक वर्ल्ड वाईड एक महाराष्ट्राची टूर सुद्धा त्यांनी एक प्रकारे केली, कारण की एसटीने तशी सवलत करून दिलेली होती. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही एसटी महामंडळात फॉर्म भरत असाल तर या बेसिक गोष्टी तुम्हाला एसटी महामंडळ म्हणजे आपल्या लालपरीबद्दल माहिती असायलाच पाहिजे, जेणेकरून तुम्ही एक्झाम देताना आणि तिथे काम करत असताना एसटी मध्ये फील प्राऊड कराल आणि आपल्या एसटीचा महाराष्ट्राचा प्रवास आणि सर्वांना प्रवाशांना सुखकररित्या तुम्ही पोहोचाल त्यांच्या डेस्टिनेशन वरती. म्हणून एसटीचा इतिहास हा पूर्णपणे माहित असायलाच पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त एसटी कर्मचाऱ्यांना, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचा, जेणेकरून एसटी महामंडळाचा पूर्ण इतिहास सर्वांना माहित होईल. मित्रांनो, तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून तुमचे काही क्वेश्चन्स असतील मला कमेंट करा, किंवा डाऊट असतील, अजून काही प्रश्न विचारत असेल कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.